नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता दहावी पार्ट वन Algebra chapter number टूमधील practice set two point four पाहणार आहोत. त्यामधील क्वेश्चन नंबर वन आणि टूमधील वन टू थ्री क्वेश्चन एका व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण question number four, five and six पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर पहा, example number four, five m square minus four m minus two is equal to zero. या गणितामध्ये पहा, आपल्याला ए बी सीच्या किमती अगोदर लिहायच्या आहेत. तर ए is equal to आहे पाच, बी is equal to आहे minus four and C is equal to minus two आहे. यामध्ये आता डेल्टा फाइंड करूयात. पहा, delta is equal to b square minus four a c. पहा, बी स्क्वेअर म्हणजे बीची व्हॅल्यू आहे चार, तर इथं वजा चारचा वर्ग वजा चार गुणाकारामध्ये एची व्हॅल्यू आहे पाच आणि सीची व्हॅल्यू आहे मायनस दोन. त्यानंतर पहा, वजा चारचा वर्ग होणार सोळा, वजा चारा पंचे वीस आणि वीस दोन्ही इथं होणार चाळीस, म्हणजे इथं येणार चारा पंचे वीस आणि हे वीस दोन्ही चाळीस, मायनस फोर्टी इथे येणार. पहा, sixteen minus minus plus forty होणार आणि आता ह्या दोघांची जर ॲडिशन केली, झिरो प्लस सिक्स केले तर सिक्स होणार आणि हे वन प्लस फोर केलं तर हे फाय होणार. म्हणजेच आपली डेल्टाची व्हॅल्यू आपल्याला भेटलेली आहे फिफ्टी सिक्स. आता यानंतर आपण ए आणि बी, एक्स आणि एक्सच्या व्हॅल्यू शोधूयात. तर पहा, आपला फॉर्म्युला फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे की m is equal to minus b plus minus in root b square minus four a c. पहा, is equal to minus बीची व्हॅल्यू आहे मायनस फोर, म्हणून इथे मायनस फोर प्लस मायनस आणि b square minus four a c म्हणजे डेल्टाची किंमत आलेली आहे in root fifty six is equal to minus minus हे प्लस फोर होणार, प्लस मायनस. आता हे छप्पन आहेत तर छ छप्पनचे आपल्याला इथे स्क्वेअर रूट फॅक्टर्स पाडावे लागणार आहेत. तर पहा, छप्पनचे फॅक्टर्स कसे पाडायचे आहेत, तर आपल्याला एक संख्या ही पूर्णवर्ग संख्या असली पाहिजे. तर याच्यामध्ये जर आपण चौदा चौदा गुणिले आपण जर चार केलं, चौदा चौक छप्पन होतात, म्हणजेच ही आपल्याला पूर्णवर्ग संख्या भेटते. तर याचे फॅक्टर आपण पाडूयात. Four into fourteen upon two a, हां सॉरी अपॉन टू ए इथे राहिलेले आहे. टू ए, एची व्हॅल्यू आहे इथं फाईव्ह, अपॉन टू ए म्हणजे इथं होणार ten is equal to फोर प्लस मायनस. आता याला आपल्याला करणी स्वरूपामध्ये लिहायचं आहे, तर हे दोन इथे बाहेर येणार आणि इन रूट इथे फोर्टी शिल्लक राहणार. त्यानंतर इथे five two za ten as it is खाली येणार. पहा, यामध्ये इथं चार आहेत, इथं दोन आहेत आणि इथं दहा आहेत. या तिन्ही संख्या आपण जर विचारात घेतल्या तर आपल्याला असं कळतं की ह्या तिन्ही संख्याला दोनने भाग जातो, म्हणून आपण यामध्ये दोन कॉमन काढून याला डिवाईड करूयात. पहा, इथे मी जर दोन कॉमन काढले तर हे four plus minus two in root fourteen upon ten. तर पहा, टू वन जा टू, टू टू जा फोर, इथे टू वन जा टू आणि इथे टू फाय जा टेन. म्हणजेच आपल्याकडे शिल्लक काय काय राहणार आहे इथं, तर हे two plus minus in root fourteen upon five इथे शिल्लक राहणार आहे. म्हणजेच आपल्याला असं सांगता येईल की यामध्ये याचं फायनल आन्सर आपल्याला त्याला डिवाईड करावं लागणार आहे, याला वेगळं करावं लागणार आहे. पहा, two plus in root fourteen upon five किंवा two minus in root fourteen upon five ही होणार आपले यमचे रूट, या इक्वेशनमधले या इक्वेशनचे रूट होणार. देअरफोर आपल्याला असं म्हणता येईल की two plus fourteen upon five and two minus fourteen upon five are the roots of given quadratic equation. Five y square plus one upon three y is equal to two. तर या इक्वेशनमध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे, तर हे छेदातले तीन हे आपण अगोदर मल्टिप्लाय करून घेणार आहोत, जेणेकरून छेदातली संख्या इथे राहणार नाही व आपल्याला सॉल्व करणं सोपं होणार आहे. तर सर्वप्रथम पहा, y square plus one upon three y is equal to two. या इक्वेशनला आपण बोथ साईडला थ्रीने इंटू करू, इंटू थ्री इंटू थ्री आणि इंटू थ्री जर केलं तर इथं होणार आहे थ्री वाय स्क्वेअर प्लस हे थ्री थ्री कॅन्सल होणार, इथे वाय शिल्लक राहणार is equal to three two za six. इथे आपण लिहूयात multiply by three both sides.
Both sides. तर यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे? सीची व्हॅल्यू ही बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आहे, ती आपल्याला डावीकडे घ्यावी लागणार आहे. पहा, three y square plus y हे प्लस सिक्स आहेत, बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतल्याच्या नंतर साईन चेंज होऊन म्हणजेच मायनस सिक्स होणार, is equal to zero. आता यामध्ये एची व्हॅल्यू आपल्याला मिळते तीन, then बीची व्हॅल्यू आहे एक आणि त्यानंतर सीची व्हॅल्यू आहे मायनस सिक्स. आता आपण डेल्टा फाइंड करूयात. Formula delta is equal to b square minus four a c. पहा, बीची व्हॅल्यू आहे आपल्याकडे वन, म्हणून इथे वनचा स्क्वेअर मायनस फोर इंटू एची व्हॅल्यू आहे तीन इंटू म इथे सीची व्हॅल्यू आहे मायनस सिक्स. बघा, एकचा वर्ग होणार एक वजा ह्या तिघांचा जर गुणाकार केला तर थ्री फोर थ्री जा ट्वेल्व आणि इथे ट्वेल्व आणि हे सिक्स, ट्वेल्व इंटू जर सिक्स केलं तर इथं येणार आहे मायनस सेवन्टी टू, बार सक बहात्तर is equal to one minus minus होणार इथे plus seventy two is equal to झाले सेवन्टी थ्री. आता यानंतर आपण फॉर्म्युल्यामध्ये ठेवून वायची व्हॅल्यू फाइंड करूयात. Y is equal to minus b plus minus in root b square minus four a c upon two a. Y is equal to बीची व्हॅल्यू आहे वन, म्हणून minus one plus minus in root seventy three upon two into इथे एची व्हॅल्यू आहे तीन, म्हणून इथे तीन घेणार, is equal to व minus one plus minus in root seventy three. Seventy थ्रीचे factor आपल्याला पाडता येणार नाहीत because it's a prime number, त्यामुळे आपण ती आहे तशीच लिहिणार. थ्री टू जा सिक्स होणार. त्यामध्ये कॉमन आपल्याला काहीही काढता येणार नाही, म्हणजेच आपलं हे फायनल आन्सर होणार आहे. Therefore y is equal to minus one plus in root seventy three upon six किंवा minus one minus seventy in root seventy three upon six हे होणार आपलं फायनल आन्सर. म्हणजेच आपल्याला असं लिहिता येणार आहे इथं की minus one plus in root seventy three upon six and minus one minus in root seventy three upon six are the roots of given quadratic equation. Given quadratic equation.
Number six, five x square plus thirteen x plus eight is equal to zero. पहा, याच्यामध्ये आपल्याला एची व्हॅल्यू आहे फाईव्ह, बीची व्हॅल्यू भेटणार आहे थर्टीन अँड सीची व्हॅल्यू आहे एट. पहिल्यांदा डेल्टा फाइंड करूयात. Delta is equal to b square minus four a c is equal to बीची व्हॅल्यू व्हॅल्यू आहे थर्टीन, म्हणजेच इथे थर्टीनचा स्क्वेअर मायनस फोर इंटू एची व्हॅल्यू आहे फाईव्ह इंटू सीची व्हॅल्यू आहे एट is equal to थर्टीनचा square one sixty nine minus ह्या तिघांचं मल्टिप्लिकेशन करावं लागणार आहे. फोर फाईव्ह जा ट्वेंटी आणि ट्वेंटी एट जा वन हंड्रेड सिक्स्टी, तर इथे होणार आहे one hundred sixty is equal to one hundred sixty नाईनमधून one hundred sixty जर गेले तर इथे शिल्लक राहणार आहेत ओन्ली नाईन. म्हणजेच ही झाली आपली डेल्टाची व्हॅल्यू. आता एक्सची व्हॅल्यू फाइंड करूयात फॉर्म्युल्यामध्ये ठेवून. पहा, आपला फॉर्म्युला आहे x is equal to minus b plus minus in root b square minus four a c upon two a is equal to minus बीची व्हॅल्यू आहे thirteen plus minus in root येणार आहे नाईन अपॉन टू इंटू एची व्हॅल्यू आहे फाईव्ह is equal to हे मायनस थर्टीन प्लस मायनस नाईनचं स्क्वेअर रूट आपल्याला माहिती आहे तीन आहे अपॉन टू फाईव्हचा टेन. पहा, यानंतर हे मायनस थर्टीन प्लस घेऊयात, प्लस थ्री अपॉन टेन, किंवा आपल्याला असं लिहिता येईल minus thirteen minus three upon ten is equal to minus thirteen आणि हे प्लस थ्री याचं होणार आहे सबस्ट्रॅक्शन, म्हणजे तेरामधून तीन आपल्याला वजा करावे लागणार आहेत, तर इथे शिल्लक राहणार आहे minus ten upon ten or इथे मायनस मायनस प्लस होणार आहे, म्हणजेच इथे मायनस थर्टीन आणि थ्री यांची बेरीज येणार आहे मायनस सिक्स्टीन अपॉन टेन. पहा, टेन वन जा टेन, इथे शिल्लक राहील वन आणि इकडं टू फाईव्ह जा टेन अँड टू एट जा सिक्स्टीन, म्हणजेच येणार आहे eight minus eight upon five. म्हणजेच आपल्याला फायनली आन्सर असं लिहिता येईल, therefore minus one and minus eight upon five are the roots of given quadratic equation. Equation.